मंत्रालयामध्ये श्री भारत ठाकरे साहेब, के आंधळे साहेब आणि मी निवेदन दिले होतं की सहा तारखेपासून आम्हाला वाढीव अनुदान आणि ते चुकीचे पदोन्नत्या देण्यात आले ते रद्द करा, नाहीतर आम्ही आझाद मैदानावर अ, धरणे धरू. तर इथं आमच्या आज मिटिंग झाली सगळी कर्मचाऱ्यांची, संघटनेची, की आम्ही हे पावसाळ्यामुळे आणि हे पूरमुळे तिथल्या अ, आंदोलनाला अ, स्थगित रद्द करून आठ तारखेपासून आम्ही परभणी महापालिका पूर्ण बंद करणार आहे. आणि आमची मागणी आहे की आमचे दिवाळीसाठी पूर्ण पाच पगार देण्यात पाय यावे आणि जे पद नियुक्ती केली, जे प्रमोशन केलं चुकीचं, ते रद्द करावा.
आम्ही शासनाला एक नोटीस दिली होती. त्या नोटीसमध्ये स्पष्ट असं म्हटलं होतं की वाढीव अनुदान जे शासन हे महापालिकेनं जे प्रस्ताव पाठवलेला आहे जी एस टी वाढीव अनुदानाचा, त्याला शासनानं मंजुरी द्यावी. जर पाच तारखेपर्यंत मंजुरी नाही दिली तर सहा तारखेला आझाद मैदान येथे बसण्याचा निर्णय घेतला होता. परंतु आज या ठिकाणी कर्मचाऱ्याची बैठक झाली, त्यात असा निर्णय झाला की सहा तारखेला तिथं बसण्याऐवजी सहा तारखेला तिथं बसण्याऐवजी आठ तारखेपासून महापालिकेत बंद करण्यात यावा असा एकमुखी निर्णय झाला. आणि म्हणून हे सगळे कर्मचारी सहा आठ तारखेपासून बेमुदत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.